एकदा आंतरवालीच्या बाहेर पाय टाकला मग माघारी नाही, मुंबई जाण्याचा रूट उद्यापर्यंत फायनल होईल, जरांगे पाटील यांचे प्रतिपादन. आता बघूया सविस्तर बातम्या. मोठ्या ताकदीने मराठा समाज या शेवटच्या आंदोलनात मुंबईकडे कूच करणार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय माघारी यायचं नाही असे माझ्यासकट समाजाने ठरवले असल्याचे मत मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केले.
ते उद्यापर्यंत सगळा क्लिअर होईल असं आहे अंदाजा. बघूयात उद्या दिवसभरात. कालपासून सुरू आहे ते लिहिणं बघणं सगळं. रूट होईल एखाद्या दिवशी उद्या 100%, पण नाही झाला तर परवा होईल.
पण दौऱ्याबद्दलची व्याप्ती बघून राज्य सरकारने आणखी तुमच्याशी काय संपर्क केला आहे, काय विनंती केली रूटबद्दल किंवा कशाबद्दल?
नाही नाही, रूट तर लागणारच आहे ना. ते कशाला रूटबद्दल विनंती करतील? आमचीच त्यांना विनंती आहे की तुम्ही आता जर लवकर दिलं तर ठीक, मात्र मराठा समाज घरी थांबणार नाही आहे, तुटवून पडणार आहे. खूप मराठा समाज येणार आहे प्रचंड संख्येनं, प्रचंड संख्येनं. सरकारनं मराठा विषय, मराठा आरक्षणाचा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे, हे प्रामाणिक मनानं सांगतो मी. कारण आम्हाला मराठा समाजाला काही हौस नाही आहे मुंबईला येण्याची किंवा पायी चालण्याची किंवा आमरण उपोषण करण्याची किंवा आंदोलनं करण्याची. पण आता तुम्ही नाहीच टप्प्याला आले तर मराठा समाज आम्ही नाही थांबत. शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं आता ठरवलं की हे 20 जानेवारीला जे आंदोलन हे जे निघतोय पायी, हे खूप शेवटचं म्हणलं तरी हरकत नाही. खूप टोकाचं आमरण उपोषण आणि समाजही खूप ताकदीनं बाहेर निघणार आहे. घरी थांबत नाहीत लोक आता, कारण कोणावर भरोसाच नाही राहिला गोरगरीब मराठा समाजाला. त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की आपले लेकरं मोठे होणार तर याच शेवटच्या लढ्यातून, आणि आपण सुद्धा आता घराघरातून 20 जानेवारीपासून पायी मुंबईकडं कूच केली पाहिजे. आपण पायी चाललो पाहिजे. आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत, म्हणजे आपल्या लेकरांना 100% न्याय मिळतो. आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही. या भूमिकेवर आता माझ्यासह माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला आहे. लोकांनी सगळे कामं उरकायला सुरुवात केली. काहींनी ट्रॅक्टरांच्या तयाऱ्या सुरू केल्यात. आता माझ्या कानावरती येतं आहे, काहींना ट्रकच्या तयाऱ्या सुरू केल्यात, काहींना जे जे काय आता वाहनं आहेत, वाहनाचे नावं सांगता येणार तितके लोक स्वतःच्या सोयीसाठी. कारण विषय असा आहे की जे एका गावातले लोक आहेत, उदाहरणार्थ अमुक किती आता आकडा नाही सांगता यायचा, पण ते लोक आहेत, त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत आणि तेच करणार आहेत. म्हणजे कोणावर ताण पडणार नाही, ना जाणता येताना गावावर पडणार आहे, ना तिथं थांबल्यावर पडणार आहे. किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं, म्हणजे हे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर. तर आपणच आपलं करणार आहेत. उदाहरणार्थ एखाद्या गावातून 50 पोरं आले, ते 50 जण त्यांचा त्यांचा ते स्वयंपाक करणार आणि ते जेवणार. असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन करणार आहे. म्हणजे कुठं थांबलं की ते 50 जण आपलं कोणी भाकरी बनवणार, कोणी भाजी बनवणार, कोणी असं करणार ते करणार, एकमेकाला 50 जण मदत करणार, खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली. असं प्रत्येक गावातलं आपण आपलं नियोजन सगळेजण करणार आणि ते तयारी आता फुल होत आली. बघूयात, आम्ही तर आता सज्ज आहेत आणि 20ला निघणार. आणि एकदा जर अंतरवालीच्या बाहेर पाय टाकला, दार बंद, चर्चा फिरच्या बंद. त्याच्या आत चर्चा नाही, चर्चा तर कराच मार्ग निघतो, पण आरक्षणच पाहिजे त्याच्यात, ते चर्चा फिरच्या नको मग.